तुषार जोशी इथले एस पी असताना चाकणकर बाईला त्यांनी काय एवढं बलू दिलं? तुषार जोशींचा अधिकार एवढा नव्हता का की चाकणकर बाईंना त्यांनी अडवा? खरं तर ते इथं असायला पाहिजे, ते का आले नाहीत समोर? तेच म्हणते की तपासावर बोलणं योग्य नाही.
तुम्ही आपलं
हीच गोष्ट चाकणकर आणि जयकुमार गोरेला कुणीतरी सांगा ना.
जे गुपित ठेवण्याचे पुरावे ते सुद्धा लीडरला दिले जातात,
जयकुमार गोरे कोण? तिस्मार खान कोण?
जे फक्त उच्च न्यायालयामध्ये त्यांनी दिलं पाहिजे.
हा टिकोजीराव, त्याचा काय संबंध होता जयकुमार गोरेचा?
या तपास अधिकाऱ्याचे डीडीआर सीडीआर सुद्धा चेक करा.
जयकुमार गोरे चारित्र्य ठरवणार का? जयकुमार गोरेने स्वतःच बघावं आधी, चारित्र्य काय आहे ते.
तपासावरती मॅडम विश्वास ठेवावा लागेल आणि ह्यातले इच अँड एव्हरी डॉक्युमेंट कोर्टमध्ये जाणार आहे, ते फक्त पोलीस स्टेशनला राहणार नाही.
कसं ठेवायचा विश्वास? सहा अहो सर, सहा माणसं तुमची मोकाट सुटलेली आहेत.
डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणामध्ये एक पोलीस अधिकारी नाही तर पाच आणखीन पोलिसांवरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे नव्हता, पण त्या पोलिसांवरती कोणत्याही प्रकारचा अजून गुन्हा दाखल झालेला नाही. डॉक्टर मुंडे यांच्याबरोबर घातपात झाला याबद्दल काही महत्त्वाचे पुरावे देखील मिळाले, तरी देखील मंत्री जयकुमार गोरे आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरतीच संशय व्यक्त केला आहे. यामुळं सुषमा अंधारे डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय देण्यासाठी फलटण पोलिसांना भिडल्या. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणामध्ये दोन साक्षीदार देखील समोर आले. त्यामध्ये एका बत्तीस वर्षीय तरुणाचा भयंकर पद्धतीने हत्या करून त्याचा खून केला होता, पण पोलिसांनी त्याचा अपघात झाला असं दाखवायचं म्हणून त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती टाकला होता, असं त्या साक्षीदाराच्या बहिणीने सांगितलंय. तर दुसरा एक साक्षीदार महिला म्हणते, त्यांच्या मुलीचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाला नव्हता, त्यांच्या मुलीची हत्या झाली आणि ती सासरच्या लोकांनी केली होती. पण डॉक्टर संपदा मुंडे यांना पोलीस, राजकारणी आणि सासरची मंडळी यांचा दबाव होता, त्यामुळं तिचा पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यात आला आणि नैसर्गिकरित्या तिचा मृत्यू झाला हे दाखवण्यात आलं. तरी देखील पोलीस या सर्व प्रकरणामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती संशय व्यक्त करतात. त्यासाठी सुषमा अंधारे हे डायरेक्ट पोलिसांना भिडल्या. फलटणमध्ये जाऊन त्यांनी पोलिसांना काय जाब विचारला, चला सविस्तर पाहू.
त्यावर शहाणं होऊ नये त्यांनी, उगाच वासरात होंडीगाय शानी होऊन बोलू नये.
त्यांच्याकडे
त्यांच्या अधिकार कक्षा अत्यंत छोट्या आहेत. एखाद्या बाईचा आबरूचं मातेरं करायला येते काय ती इथं?
तुम्ही आता मग त्यांच्याकडे काय भूमिका मांडणार आहात का? राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे त्याच्यावरती तुमची भूमिका काय?
आम्ही सांगितली अजितदादांना भूमिका.
मुळात त्यांनी कुठलीही बाजू न घेता, कुठलीही आमची बाजू ऐकून न घेता सरळ सरळ त्यांनी आरोपींना समर्थन दर्शवलं आहे, याचा आम्ही धिक्कार करतो.
एस I टीचा जो विषय आहे
एसआयटी नेमलीच नाही आपण.
आता तो मॅडम माझ्या अधिकारातला जो विषय आहे हा.
नाही नाही ठीक आहे. आमचं काय म्हणणं आहे, आम्हाला तेजस्वी सातपुते यांच्या प्रामाणिकपणाबद्दल शंका नाही किंवा आम्हाला त्यांच्याबद्दल काही मतभेदही नाही. आम्ही फार अतिशय नम्रपणे आणि जबाबदारीने सांगतो. आमचं काय म्हणणं आहे, जेव्हा एकच अधिकारी तपास करतो तेव्हा त्याची मोनोपॉली होते, त्याची एकाधिकारशाही होते. जेव्हा तीन चार अधिकारी एकत्रित असतात तेव्हा एकमेकांना एक चेक असतो, कंट्रोल असतो आणि तपास योग्य दिशेने जातो. आमची न्यायालय, आमची एसआयटी वर पण सर काही अंधश्रद्धा आहे सगळी, आम्हाला एसआयटी पण नको. आमची न्यायालयीन उच्चस्तरीय चौकशी नेमा. ज्या पद्धतीने आपण सोमनाथ सूर्यवंशी कस्टडियल डेथ प्रकरणामध्ये एक कमिटी होती, अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये कस्टडियल त्याच्यामधली वेगळी इन्क्वायरी कमिटी होती, त्याच पद्धतीची ज्युडिशियल इन्क्वायरी.
थोडं थोडं मागे सर, तुमचं काम झालंय आता, थोडा वेळ मागं सरलं तर चालेल.
आपलं हे जे म्हणणं आहे मी हे शासनाकडे फॉरवर्ड
नाही नाही हे तुमच्या त्यामध्ये तीन नंबर पॉइंट आहे ना, तीन नंबर पॉइंट जो
हे माझ्या अधिकारातली गोष्ट नाहीये एस I T म्हणून आपणाला मॅडम याची कल्पना आहे.
ठीक आहे, आपल्या अधिकारातली नाही.
आहे डॉक्टर डॉक्टरच्या संदर्भात
सर, मला सांगा, जे आपल्या अधिकारातलं आहे मी त्याच्यावर बोलत नाही, कारण महिला आयोग पण आपल्या अधिकारातली नाही, मी समजू शकते, चला दिलं सोडून.
या इकडे जरा जाणार.
तपास अधिकाऱ्यांनी त्यांना मदत केली ना माहिती द्यायला चुकीची.
सर, ज्या पद्धतीने इथे पीडितेला मृत्यू परांत तिच्यावर जी लांछनं लावण्याचा प्रयत्न केले, आपण जयकुमार गोरेंना काहीच
मी राजकीय दृष्टीने मी बोलू शकत नाही, मी तपासिक अधिकारी आहे, मला कोर्टाला उत्तर द्यायचं आहे, मी ह्या गोष्टी नाही आपल्याला
मला राजकीय बोलायचं सर, आपण एक गोष्ट नक्की करू शकतो, आपण एक पत्र काढू शकतो कुणाला, आपण सगळ्या एनजीओला पत्र काढू शकता, आपण गुगलवर पत्र काढू शकता आणि पब्लिक डोमेन मध्ये तिची बदनामी करणारा जो कंटेंट आहे तो कंटेंट काढून टाकू शकता. किती किती जेन्युअन मागणी आहे आमची
ह्या ह्यासाठी मी सातपुते मॅडमच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सगळी कार्यवाही करून घेतो,
ही, अत्यंत जेन्यु ही अत्यंत जेन्युअन मागणी आहे, ह्याच्यात कुठलंही राजकारण नाही.
मी कार्यवाही करून घेतो, अगदी बरोबर, मी ते करून घेतो.
कारण त्या पोरीच्या बहिणी आहेत, त्यांची लग्न व्हायची आहेत, हे लेकरू शिकायचंय, हे डॉक्टर आहे, याला तोंडाला स्कार्फ बांधावा लागला.
मी दोनदा भेटलेलो, त्यांना माहिती आहे ना प्रॉब्लेम.
त्यांना यांना संरक्षण द्या, कुटुंबाला तिथं पण
तरी पण सर मदत
नाही मॅडम, मी माझ्या परीनं जो आतापर्यंत तपास केला तो ॲक्युरेट क्लिअर तपास केलेला आहे.
संरक्षण पाहिजे.
मला प्रत्येक इच अँड एव्हरी डॉक्युमेंट कोर्टमध्ये जातो.
नाही नाही या लेकराला या लेकराला या लेकराला पोस्टमार्टमच्या ठिकाणी थांबू पण दिलं नाही. हा डॉक्टर आहे, हा अडाणी नव्हता, नाही का?
मॅडम डॉक्टरच्या तीन इच्छा दिलेली आहे, आपण त्यांना तुमच्या समोर कम्युनिकेट केलं होतं ना प्रमोद सांगा तर आपण कळवलं होतं का नव्हतं डॉक्टरांना?
नाही सर, इन कॅमेरा रिक्वेस्ट केली होती आपण. नाही, ऑटॉप्सी झाल्यानंतर सांगितलं की इन कॅमेरा होऊ शकली नाही म्हणून, अगोदर नव्हतं सांगितलं आम्हाला, नव्हतं सांगितलं सर असं काही नव्हतं.
त्यांना अगोदर त्याची कल्पना दिली गेलेली, पण तुम्ही स्वतः सोबतच होते त्या ठिकाणी.
ऑटॉप्सीला मला इथे एफ आय आर थांबवण्यासाठी पाठवलं, बसवलं हा, आणि तिकडे होते हो, पण इन कॅमेरा आमची रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा झालं नाही पोस्टमॉर्टम.
नाही नाही हा, मग त्या दिवशी तुम्ही इथं थांबले होते एफ I R देण्यासाठी, तुमचे बाकीचे नातेवाईक गेले होते त्या ठिकाणावर.
आणि इथे परत आल्यानंतर जे ऍडिशनल एस पी मॅम आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की इन कॅमेरा झालं नाही म्हणून.
हम्म
आम्ही तेव्हा विचारलंय.
हम्म हम्म ओके.
नाही, हे जे पोलीस आहेत आरोपीला पाठीशी घालतात फलटणमध्ये, त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का नाही?
नाही, आता हे जे चार आता हे जे चार लोक आहेत ज्यांचे उल्लेख आहेत, सहा लोक सॉरी,
हे सगळ्या आम्ही प्रकरण घेऊन आलो.
हम्म
डीवायएसपी, तुम्ही पीडितेचे सीडीआर लीक करता, पीडितेचे मग ते कसे गेले?
आम्ही लीक केले नाहीत मॅडम.
मग तुषार जोशींनी केले का? कुणी लीक केले? तुषार जोशी प्रेस कॉन्फरन्स मध्ये होते.
मॅडम तपासासंदर्भातल्या काही ज्या गोष्टी आहेत ते मी आपल्याला या ठिकाणावरती बोलू शकत नाही.
तुषार जोशी, हा बोल, बरोबर आहे, मान्य
तपास अधिकारी म्हणून मला त्याचं बंधन आहे, कोर्टाला मला त्याचे उत्तर द्यायचं.
मान्य, मला मान्य, मला मान्य की आपण बोलू शकत नाही. मग जर आपण तपासातली गोष्ट बोलू शकत नाही, आपण तपास अधिकारी असून सुद्धा चाकणकर बाई कशी बोलू शकतो? काय अधिकार आहे तिला? तुषार जोशी बाजूला बसले होते की नाही? मग तुषार जोशी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का? का त्यांनी का का त्यांनी असं केलं? तुषार जोशी इथले एस पी असताना चाकणकर बाईला त्यांनी का एवढं बरळू दिलं?
मागं ढकलू नका ना, पुढे लेडीज आहेत ना.
तुषार जोशींचा अधिकार एवढा नव्हता का की चाकणकर बाईंना त्यांनी अडवा? खरं तर ते इथं असायला पाहिजे, ते का आले नाहीत समोर?
राज्यव्यापी आंदोलन आहे आणि एस पी येत नाही.
त्यांनी तुम्हाला त्यांनी तुम्हाला कशाला तोफेच्या तोंडी द्यावं?
मी मॅडम विभागाचा डीवाय आहे. मी तपासिक अधिकारी आहे, त्यामुळे मी सगळे हँडल करणार.
सर मी पण आपण ऐका, एकीकडे आपण डीवायएसपीआय विभागाचा अधिकारी म्हणताय, दुसरीकडे आपण सांगताय दुसरीकडे आपण म्हणताय की माझ्या अधिकार कक्षेत अमुक एक आहे, अमुक ए अर्धा आधा दूर उडाली त्यांनी.
तपासिक अधिकारी आहे.
दुसरीकडे आपण म्हणताय की नाही माझ्या अधिकार कक्षेत ही बाब नाही, माझ्या अधिकार कक्षेत ती बाब नाही. मग अधिकार कक्षेत कुणाच्या बाब आहे? आम्ही वाटल्यास तर दोन दिवस थांबतो बाबा इथं. आता ह्याच्या पुढे काय बोलायचं? सर, अंशुमन धुमाळ जो इमिजिएट ऑफिसर आहे, doctor Anshuman medical superintendent M S आहे, या डॉक्टर अंशुमन धुमाळला अजूनही त्याच्यावर आरोपपत्र का दाखल झालं नाही?
medical superintendent हो.
ताब्यात घ्या त्यांना.
राहुल डीवायएसपी राहुल धसवर का बरं आरोपपत्र दाखल झालं नाही? डीवायएसपी राहुल धस, जायपात्रे आणि पाटील याला डिपार्टमेंट वाचवतंय का? आणि जर डिपार्टमेंट वाचवत असेल तर डिपार्टमेंटने केलेल्या तपासावर आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा?
मॅडम, आता तो तपासाचा भाग आहे, मी तपास व्यवस्थित मॅडम मी नाही खराब केलं मॅडम.
तुम्ही ज्या पद्धतीने वातावरण विनाकारण, सर मी काल मी कालही म्हटलं की मी शांतपणे येते आणि शांतपणे जाते.
हां
तुम्हाला गरजच नाही सर दीड दोन हजार पोलीस तिथं थांबवायची.
गाड्या आडव्या लावल्या आम्ही येत असताना.
तुमचे पोलीस तुमच्या संरक्षणासाठी ठेवले, इकडच्या गर्दीच्या नियोजनासाठी नाही ठेवले तुम्ही.
मॅडम, सबंध शहरामध्ये आम्ही बंदोबस्त लावलेला, आपण खात्री करू शकताय.
अहो काय उपयोग आहे तुमचे सगळे पोलीस नाक्या नाक्यावर सुपाऱ्या खात होते.
आम्हाला बंदोबस्त लावावा लागणार ना, कायदा सुव्यवस्था आम्हाला मेंटेन करायची नाही का मॅडम? मला सांगा, आम्ही करायचं नाही का ते कायदा सुव्यवस्था मेंटेन करायसाठी?
अहो दादा तुमचे अहो दादा तुमचे पोलीस मेंटेन करत नव्हते, नाक्यावर सुपारी खात थांबले होते, व्हिडिओ फुटेज आहे.
अहो साहेब, आम्ही आम्ही थांबा साहेब, मी यांच्या गावाला जाऊन आलो, या वडिलांच्या कवडगावला एक पोलिसांचं संरक्षण नाही तिथं.
ते गर्दीचं नियोजन नव्हते करत.
हम्म
ते त्यांच्या हत्या हत्याकांड झाल्यावर कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही महाराष्ट्राचा. आज त्यांना एकही संरक्षण नाही, कसे आले ते इथं?
D Y S P Rahul Dhas, M S Anshuman Dhumal, A P I Jaypatre, P S I Patil आणि दोन पी सुनील महाडिक एक आणि दोन पी शिंदे आणि नागटिळे या लोकांवर आरोपपत्र दाखल होणं गरजेचं.
हम्म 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 हम्म
ते आरोपपत्र तुम्ही कधी दाखल करणार, कसं दाखल करणार? तुमच्या अधिकार कक्षेत नाही तर तुम्ही कसे तपास अधिकारी सर? तुम्ही तपास अधिकारी
मॅडम, मी तपासाबाबतच्या ह्या गोष्टी आपणाला या स्टेजमध्ये सांगू शकत नाही. आपण दिलेलं निवेदन मी घेतोय आणि या अनुषंगाने मी पुढचा व्यवस्थित तपास करतोय.
या भावाचं जे म्हणणं आहे की हातावरची जे हँडरायटिंग आहे ती तिची नाहीये, त्या अनुषंगाने ते हत्येचं प्रकरण आहे का या दिशेने सुद्धा आपण एक सखोल चौकशी त्या ठिकाणी
हम्म
तर आमची मागणी हीच आहे, जो तिने चार पानाचा खुलासा जो दिलाय
केली.
हम्म
त्यात तिने सरळ सरळ सुसाईड नोट सारखंच मेन्शन केलंय की यातून जर माझ्या जीवाला बरं वाईट झालं तर यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील.
हम्म हम्म
आणि त्या पोलीस प्रशासनामधील कोणते अधिकारी जबाबदार राहतील हे तिने पूर्ण खुलासामध्ये सर्वांची नावं लिहिले. एकोणतीस जूनला जी तिने तक्रार दिली होती ती कोण तीन पोलीस अधिकाऱ्यांविरोधात दिलेली होती, पाटील, जायपत्रे आणि बदने.
हम्म हम्म
बदने तर मुख्य आरोपी म्हणून अटक आहे, पण पाटील आणि जायपत्रे यांनी पण आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे, हा आमचा आरोप आहे.
हम्म
आणि त्यामुळे त्यांना पण एफ आय आर मध्ये इन्क्लूड करायचं की यांच्यामुळे आत्महत्येस प्रवृत्त झालं.
आपण तुमच्या सगळ्या घरच्या लोकांचे तसे जबाब नोंदवू. मी ऑलरेडी तुम्हाला दोन तीनदा स्वतःही फोन केला होता, परवाही बोललो होतो, पण तुम्ही स्टेटमेंट दिले नाही.
हो, पण आमचं तीच मागणी आहे, मागणी तीच
आता तुम्ही
माझं म्हणणं आहे
आहे.
म्हणताय सर जबाब, ऐका ऐका सर, तुम्ही जबाब नोंदवायचं सांगताय.
आजही स्टेटमेंट द्या, मी आजही नोंदवून घेतो.
मुळात ज्या डिपार्टमेंटमधल्या ज्या लोकांवर आमचा आरोप आहे, आमचा संशय आहे, ज्यांची नावं ऑलरेडी त्या चार पानी पत्रात आहेत, जर त्यांची नावच आरोपपत्रामध्ये नसतील तर आमच्या जबाबाला काय अर्थ राहील?
मॅडम, अजून तपास चालू आहे ना, अजून दोषारोपपत्र तयार झालं नाही ना. तपास आठ दिवस झाले, तपास कंटिन्यू चालणारी प्रोसेस आहे, तपास चालू आहे, तपास बंद झालेला नाही ना मॅडम.
नाही नाही तपास
हा म्हणजे असं आहे ना की तपास चालू आहे तर अजून या स्टेजवर आठ दिवसात आपण तपासावरती बोलणं योग्य नाही.
नाही. आता याच्यावर सर मी खरंच खूप बोलू शकते
मी आपल्याला वारंवार तीच विनंती करतो मी आपलं
सर. मी तेच म्हणते की तपासावर बोलणं योग्य नाही.
सर माझं माझं
हीच गोष्ट चाकणकर आणि जयकुमार गोरेला कुणीतरी सांगा ना की तपासावर बोलणं योग्य. मी समजू शकते सर, I respect.
त्यांना साहेब तपास तपास अधिकाऱ्याचे जे गुपित ठेवण्याचे पुरावे ते सुद्धा लीडरला दिले जातात, जे फक्त उच्च न्यायालयामध्ये त्यांनी दिलं पाहिजे.
जयकुमार गोरे कोण? तिसमार खान कोण? हा टिकोजीराव, त्याचा काय संबंध होता जयकुमार गोरेचा?
या तपास अधिकाऱ्याचे डीडीआर सीडीआर सुद्धा चेक करा.
जयकुमार गोरे चारित्र्य ठरवणार का? जयकुमार गोरेने स्वतःच बघावं आधी चारित्र्य काय आहे ते. चाकणकर चारित्र्य ठरवणार का? चाकणकर आणि जयकुमार गोरेंनी स्वतःला तपासावं एकदा, मग दुसऱ्याच्या लेकरावर शिंतोडे उडवावे. आज या घरातलं ऊसतोड काय काय ह्या माणसाकडे बघून तुम्हाला वाटते हो? हा काही राजकारणी नाहीये, हा काय बिझनेसमन नाही, प्राध्यापक नाही, शिक्षक नाही.
काही नाही ना, पाठबळ नाही ना काय साहेब.
एवढ्या गरीब माणसाला जर त्रास देता राव.
पोलिसांच्या बळावर रक्षण आहे आमचं.
नाही, आम्ही आपण विश्वास ठेवावा, तपास ही एकदम निष्पक्ष पद्धतीनं योग्य दिशेनं
आणि इथं राजकीय दबाव असेल तर तसं सांगा साहेब, राजकीय दबाव आहे का इथं पोलिसांवर?
सर आणि हॉस्पिटलचा डीव्हीआर सॉरी हॉटेलचा जो सीसीटीव्ही फुटेज आहे तो डीव्हीआर जप्त केला असं सांगितलं होतं.
चालू आहे. हो, जप्त केलेलं
मग त्या मालकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन फुटेज कसं काय बाहेर काढलं?
त्याचं मी उत्तर ऑलरेडी तुम आपण तुमच्या ज्या शंका आहेत कुटुंबियाच्या तपासासंदर्भातल्या त्या मला इथं पब्लिकली डिस्कस करता येत नाही. परवा जशी आपण तुमच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली, आपण चार पाच लोकांनी, परत मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, तुम्हाला ते जाणून घेण्याचा हक्क आहे, पण मी पब्लिकली नाही सांगू शकत मॅडम. मी त्यांना निश्चित यापूर्वी सांगितलेलं आहे, त्यांना विचारा ती गोष्ट.
बरोबर आहे, अगदी मान्य मान्य मला मला मान्य की आपण पब्लिकली सांगू शकत नाही. सर, आपण तुषार दोषींपेक्षा ज्युनियर असून, पदाने सुद्धा आपण असून आपल्याला हे सगळं भान आहे.
मग बाहेर जायचं.
हे भान तुषार दोषींना का नाही सर? पब्लिकली हे सांगता येत नाही. हे जितक्या नम्रपणाने आणि सज्जनपणाने आपण सांगताय, हे जयकुमार गोरे आणि चाकणकरांना का कळत नाही? हा कुठला कैफ आहे? आणि ते बोलत असताना त्यांना अडवलं पाहिजे, जसं आता आपण आम्हाला अडवताय की हे मी इथं बोलू शकत नाही. तुषार दोषींनी का अडवलं नाही? तुषार दोषींनी ठरवून कॅरेक्टर असोसिएशन करण्यासाठी माणसं बोलावली का? आमचा कन्सर्न काय आहे ते समजून घ्या सर.
आणि साहेब या या घटनेसंदर्भात
आम्हाला तुमच्या कुठल्याही पॉलिटिकल भानगडीत पडायचं नाही, आम्हाला तुमच्या कुठल्याही त्या रस्सीखेचमध्ये पडायचं नाही.
या
आमचा कन्सर्न एवढाच आहे की चौकशीच्या कक्षेत ही सहा नावं आणा आणि त्या लेकराच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल तुमच्याकडून काय तुम्ही ऍटलिस्ट ऍटलिस्ट तुम्ही त्यांना इथून नोटीस करूच शकाल. तुमचे तपास
आणि त्यासाठी मी अगोदर यांचे जबाब नोंदवतो, घरच्या लोकांचे जबाब नोंदवणं बाकी आहे. आपण यांना विचारा,
आता कसं जबाब नोंदवायचे सर, जर ह्यांचा विश्वासच नाही या डिपार्टमेंटवर तर
तपासावरती मॅडम विश्वास ठेवावा लागेल आणि ह्यातली इच अँड एव्हरी डॉक्युमेंट कोर्टमध्ये जाणार आहे, ते फक्त पोलीस स्टेशनला राहणार नाही.
कसं ठेवायचं विश्वास. सहा, अहो सर, सहा माणसं तुमची मोकाट सुटलेली आहेत. सुनील महाकड महाडिक मोकाट आहे, जायपत्रे मोकाट आहे.
त्यासाठी जबाब द्यावे लागतील ना मॅडम,
अहो त्या पाटीलचं तर नाव आता मर्डर केसमध्ये घेतलंय का बाईने? तीन बायकांनी नाव घेतलं.
त्यासाठी जबाब द्यायला लागतील घरच्या लोकांचे.
हा
मी जबाब नोंदवतो ना, अजून जबाबच झाले नाही तर विचार आम्ही किती वेळा संपर्क
साहेब दुर्दैव पुन्हा काय आहे साहेब? साहेब
एकच जबाब लेखलं जाईल.
केलाय, जबाब नोंदवावे लागतील ना मला.
साहेब दुर्दैव असं आहे ताई, दुर्दैव असं आहे की या केस संदर्भात या केस संदर्भात जर इथं शहरात उत्तर प्रश्नाची नावाची जर सभा होत असेल, प्रेस होत असेल, तर त्याच्यावर कंट्रोल आला पाहिजे की नाही?
हे पहा, मी आता
त्याला स्टेज, त्याला माईक, त्याला संरक्षण.
नाही नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही.
नाही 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 असं नाही.
आम्ही त्यांना आरोपी म्हटलं नाही.
त्या केस बद्दल त्या त्या केस बद्दल कुणालाही इथं
त्यांना स्वतःला जर आरोपी वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे.
मॅडम मी आपलं
हे करायला
त्यांना वाटतंय की ते स्वतः आरोपी आहेत तर त्याला आम्ही काही करू शकत नाही.
निवेदन घेतो, आपण मला निवेदन द्यावं असं माझं आपलं म्हण म्हणणं आहे. आपण निवेदन द्या, मी निवेदन घेतो आपलं, आणि ह्याप्रमाणे मी घरच्या लोकांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करतो आणि पुढील तपास व्यवस्थित करतो.
चाकणकरचं काय करणार,
तो माझ्या अधिकारातला विषय नाही ना मॅडम.
गोरेचं काय करणार?
आपण सांगितलेल्या ह्या प्रत्येक मुद्द्यांवरती मी कायदेशीर बाबी तपासून पुढचा तपास व्यवस्थित करतो आणि त्या अनुषंगाने जी करण्याची करण्याची कार्यवाही आहे ते मी करतो.
सर, हे मला किती दिवसात कळेल? मला हे किती दिवसात कळेल?
मॅडम ही आपल्याला मी टाइम बाउंड सांगू शकत नाही, कारण ह्या गोष्टींची मला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल.
मग आपण वर्ष पण लावाल.
पण मी नाही, वर्ष नाही ना, कोर्टाच्या तपासाला मर्यादा आहेत ना, साठ नव्वद दिवसांच्या मर्यादा आहेत ना तपासाच्या.
फास्ट ट्रॅक कोर्टात जायला
असं नाही ना की किती महिने तपास चालणार, असं नाही होणार.
अडीच महिन्यात शिक्षा होईल असं करा, अडीच महिन्यात शिक्षा करा आणि फास्ट ट्रॅक कोर्टात जाईल त्या हिशोबाने हे करा.
फास्ट ट्रॅक कोर्टासाठी आम्ही कोर्टाला पत्रव्यवहार नक्की करू, हे आम्ही तुम्हालाही सांगितलेलं आहे.
आणि साहेब आम्हाला हे पण साहेब आम्हाला हे पण सांगायचे, अंधारे ताई आज येणार, दौऱ्यावर येणार हे कळल्यानंतर त्या फलटणवासियांना जो त्रास झालाय, जे पोलीस डिपार्टमेंटकडनं सहकार्य मिळायला पाहिजे ते सहकार्य मिळत नाही. असे अनेक लोक इथं येऊन सकाळपासून त्यांना सगळे पुराव्यानिशी दाखवलंय. तर मग हे असं का? प्रशासन जर तुम्ही डिपार्टमेंट इथं सहकार्य केलं तर हे लोक आज अंधारेताईपर्यंत आले नसती. मग नेमका काय प्रॉब्लेम आहे? का सहकार्य भेटत नाही? का गुन्हे दाखल करून घेत नाही? का एफ I R दाखल करून घेत नाही? का अंधारेताईपर्यंत यायची वेळ आली या लोकांना?
सगळे फलटण मधले रहिवासी, सर, अख्ख्या फलटणमधले लोक आपल्याला याबद्दल काहीच वाटत नाही का सर की अख्ख्या फलटणमधले लोक वेगवेगळ्या लिगलच्या संबंधाने त्यांच्या असणाऱ्या अडचणी इतक्या इतक्या पब्लिक झाल्या, इतक्या वाईट पद्धतीने त्याच्या चर्चा झाल्या की फलटण पोलीस स्टेशन अक्षरशः छळछावणी आहे. याच्या संबंधाने थेट पुरावे उभे केले सर, माणसं उभी केली, तरीही आपल्याला असं वाटत नाही सर की हे पोलीस अधिकारी बदलण्याची गरज आहे?
मॅडम मी त्या संदर्भानं पुढची जी हे आहे आपलं म्हणणं ते माझ्या वरिष्ठांच्याकडे मी
नाही, पण मुळात माझं ऐका सर, माझा मुळात आक्षेपच तुषार दोषीवर आहे. माझा आक्षेपच तुषार दोषीवर आहे, कारण तुषार दोषी अश्विनी बिद्रे प्रकरणातही तेच केलं होतं, आंतरवाली सराटीतही तेच केलं होतं.
आपण निवेदन द्यावं असं माझं म्हणणं, मी निवेदन घेतो.
सर, आपल्याला जायचंय तर जा, आपण जाऊ शकतो.
नाही, मला जायचं नाही मॅडम, मी आपल्यासाठीच आपण बोलवले, मी चर्चा करायसाठी आलो.
नाही, आपण ज्या पद्धतीने
आपल्या प्रत्येक मुद्द्याचं मी उत्तर देतो, पण आता ह्या प्रश्नाचं उत्तर नाही ना माझ्याकडं.
नाही, आपण काहीच उत्तर देत नाही आज सर. मी आपल्याला विचारते की ठीक आहे, मी आपलं म्हणणं मान्य करते, मला सांगा सर की मला किती दिवसात उत्तर मिळेल? मी एवढं पण नाही विचारायचं आपल्याला.
मी आपणाला सांगतो म्हटलं, पण मला ह्याची कायदेशीर बाबी पडताव्या लागतील ना मॅडम. मी एका मिनिटात ह्या मिनिटात आपल्याला बसल्या क्षणाला नाही सांगू शकत नाही.
पडताळा सर. सर, आपण अर्धा तास वेळ घ्या, मला काही हरकत नाही.
आपण हवं तर तिकडे जा सर. आपण
नाही, त्याचा विषय नाही
लवकरात लवकर.
आपल्या ऐका सर, आपण केबिन मध्ये जा.
मॅडम. तपास तपास जो आहे न्यायालयानं घालून दिलेल्या वेळेच्या विहित मर्यादेत पूर्ण होणारच आहे ना.
आम्ही सर, माझा एकही माणूस, ऐका ना सर, सर तुम्ही जी पाचशे लोक तुमच्या गेटवर उभी केलीत ना, तुमच्या पाचशे लोकांना सांगा एवढं घाबरायची गरज नाही. पोलीस असून माझा एकही माणूस तिकडे येणार नाही, माझा एकही माणूस जागचा हलणार नाही. मला माझ्या लोकांवर विश्वास आहे, तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही, हा आमचा प्रॉब्लेम. तुम्हाला तुम्ही तुम्हाला ज्या जनतेचे म्हणून नेमलंय त्यांच्यावरच तुम्हाला विश्वास नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे.
त्याच्यात कोणताच मुद्दा साहेब वेळ घेण्याजोगा नाही,
तुम्ही वेळ घ्या सर, तुम्ही तुम्ही
निवेदन तुम्हाला मी काय सांगायचं वेळ घेऊन मला
वेळेसारखा नाही.
ऑफिसमध्ये जा.
सांगा, काय सांगायचंय तुम्हाला वेळ घेऊन ते सांगा.
हा, तुम्ही ऑफिस तुम्ही तुमच्या ऐका सर, तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही.
हा, कोणत्या गोष्टीचा ते पण आपण स्पेसिफिकली विचारा.
तुम्ही आता म्हणलात ना, हा मला स्पेसिफिक मला स्पेसिफिक सर, चला मान्य मान्य सोडलं, चाकणकर सोडलं, जयकुमार गोरे सोडलं, हा त्याच्यावर मी नंतर बघते.
ह्यातल्या आता तुम्ही ज्या गोष्टी सांगताय मला की की एस I टीचा विषय माझ्या अधिकार क्षेत्रात येत नाही मॅडम, तुम्ही सांगू शकत नाही आपल्याला. मग आता बाकीच्या कोणत्या मुद्द्यावरती सांग, कुठल्या मुद्द्यावरती मी आपल्याला माहिती सांगू सांगा.
आता माझा एवढा स्पेसिफिकली की तुम्ही तपास अधिकारी आहात, जी सहा लोक आहेत, doctor Anshuman Dhumal, D Y S P Rahul Dhas, दोन P A Shinde Nagtilak, A P I Jaypatre, P S I Patil.
हम्म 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 ह्या तपासाचा भाग मॅडम मी तुम्हाला टाइम फ्रेम मध्ये सांगू शकत नाही.
काय करायचं
तपासामध्ये ज्यावेळेस तास तपास पूर्ण करून ज्यावेळेस दोषारोपपत्र बनणार आहे त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी मग ते घेणार आहेत ना.
ह्याच्यात तपास काय? अहो सर, तिचा मृत्यूपूर्व जबाब आहे तिचा.
आम्ही आम्ही नातेवाईकांचे जबाब नोंदवतो, नाही म्हणत नाही ना मॅडम ते त्याच्यामध्ये.
आपण तुम्ही कुठेच नाव घेतलं नाही त्यांचं. मी म्हणत नाही लगेच अरेस्ट करा, पण तुम्ही नावच घेतलं नाही रेकॉर्डवर त्यांचं.
आम्ही
सर मी आपल्यासोबत एकटी येऊ का? आपण मला रेकॉर्ड दाखवणार आहात का?
नाही घरच्या लोकांना मी दाखवले ऑलरेडी, आणि आपण चला दोन चार प्रतिनिधी मंडळी चला दाखवतो
केलंय,
त्यांच्या
त्यांना मी.
दाखवलंय तुम्हाला रेकॉर्डवर.
नावाबद्दल काय नाही सांगितलं ते जे आम्ही बोलतो की पाटील जायपत्री यांचं.
कोणत्या त्यांचे कागदपत्र आम्ही त्या समितीकडून हस्तगत केलेत. मी तुम्हाला त्या दिवशी ती गोष्ट सांगितली, सिव्हिल सर्जनची जी समिती होती त्यांच्याकडून कागदपत्र हस्तगत केली, ही गोष्ट आपल्याला सांगितली.
अहो साधं सस्पेन्शन झालं नाही साहेब त्यांचं.
इमिडिएट सस्पेन्शन तरी करा फास्ट आणि चौकशीमध्ये गती घ्या.
नाही आपण ठीक आहे, आमचा जरी दोषींवर विश्वास नसला तरी दोषी आपले सिनियर आहे. पण दोषींना एकदा बोलून घ्या सर की ह्या संबंधाने आपण त्यांना किती दिवस किती दिवसात उत्तरं देऊ शकतो एवढं तरी आपण विचारू शकतो ना सर. मी किती सोपं करून देते आपल्याला
हे आता तपासाच्या बाबतीत मी आपणाला आठ दिवस, दहा दिवस, वीस दिवस नाही सांगू शकत ना.
सर. मी तपासाचं सांगतच नाही सर.
हे आपण तपासासाठीच म्हणतायत ना की त्यांना आरोपी करायचं ते.
सहा सहा लोकांना तुम्ही रेकॉर्डवर कधी घेणार आहात मला सांगा
हा मॅडम तपासाचाच भाग आहे, मी आपल्याला पब्लिकली नाही डिस्क्लोज करू शकत ना की कधी घेणार, कसं घेणार, नाही करू शकत
सर. पण आपण नाही सांगितलं तर आम्हाला कसं कळायचं
मॅडम. हे घरचे आहेत ना, ह्यांना आम्ही सांगणार ना, आणि आमचा प्रत्येक कागद कोर्टात जाणार आहे ना
सर? ऐका ना, हे हे माणूस जर काही करू शकला असतं तर आमची याची काय गरज होती सर?
मॅडम. आपलं निवेदन द्यायचं असेल तर मी घेतो, कारण असं काय होणार की चर्चेत लांबच चालेल, आपलं काम लांब.
नाही, मी चर्चा लांब होत. अहो सर, मी किती सोपं करते सर, मी इतकं सोपं करते तरी आपण त्याला उत्तर देत नाही. मी इतकं सोपं करते ना सर, मी सोपं करून सांगते आपल्याला की सर मला मला काहीतरी तुम्ही वेळ सुद्धा मला देत नाही म्हणजे किती कमाल आहे.
हो सर, तुम्ही कारवाई करतो म्हणत नाही, सोडा, का कारवाई करणार नाही, कारवाई करतो असंही म्हणणार नाही, पण इतक्या दिवसात मी काहीतरी करू शकतो असं सुद्धा जर आपण म्हणू शकणार नसाल तर येण्याला काय अर्थ आहे?
तपासाच्या कालावधीमध्ये मी करणार ना मॅडम कायदेशीर कारवाई. तपासाचा जो कालावधी विहित केलेला आहे कोर्टानं, साठ दिवसांचा, नव्वद दिवसांचा, त्या कालावधीत तपासाची प्रक्रिया पूर्ण होणार ना? नाही होणार.
आणि आपण चार्जशीट तशीच दाखल केली नाव न घेता तर काय करायचं?
चार्जशीट कुठं दाखल केलं झालं नाही ना मॅडम, आठच दहाच दिवस झाले.
हो नाही, साठ नऊ दिवसामध्ये जर आपण तशीच ती चार्जशीट दाखल केली तर काय करायचं आम्ही सर?
हां, ते चार्जशीटचं तपासाच्या ट्रॅक
कारण आतापर्यंत इथल्या पाच सहा मर्डर केस आता आम्ही समोर आपल्या समोर उभ्या केल्या सर, आपण कदाचित ऐकायला आलं नाही. त्या सहा पाच सहा मर्डर केसमध्ये मॅडम काही झालं नाही सर, आरोपी मोकाट आहेत सगळे, काही काही झालं नाही त्याच्यात. हे हे फेल्युअर आहे सर, हे फलटणचं फेल्युअर आहे, हे आपल्या डिपार्टमेंटचं फेल्युअर आहे, हे सातारा पोलिसांचं फेल्युअर आहे आणि हे इथल्या आमदार खासदारांचं पण फेल्युअर आहे की इथली माणसं मरतात किड्या मुंग्यांसारखी आणि त्यांच्यासाठी कुणीही न्याय देत नाही. हे फेल्युअर आहे. याच्यात कुठेही मी कुठल्याही पॉलिटिकल पार्टी लीडर मी काहीही काहीही बोलत नाहीये सर, मी अतिशय लिगल आस्पेक्टवर बोलते आपल्याला.
खूप सामाजिक मुद्दा आहे सर.
एक बाई इथे येते, अत्यंत गलिच्छपणे बोलते आणि पोलीस टोकत नाही, तुषार दोशी बाजूला बसतात आणि एका शब्दाने बोलत नाही.
निवेदन मी घेऊ आपलं रेकॉर्डवर,
जे सर जो आपला इन्नर कॉन्शियस आहे, ज्या सत्सत विवेकाने आपण माझ्याशी चर्चा करत आहात, हा सत्सत विवेक तुषार दोषींच्या ठाई का नव्हता त्या दिवशी? याचं उत्तर आपण देऊ शकत नाही सर, मी समजू शकते, पण ही आम्हाला वेदना देणारी गोष्ट आहे ना सर, ज्याचं नुकसान सर शब्दात नाही निघत आहे. तर आम्ही काय म्हणतोय की सर हे पब्लिक डोमेन मधनं व्हिडिओ सगळे काढावे लागतील आपल्याला.
ते करतो म्हटलं ना मॅडम, मी आपल्याला कायदेशीर कार्यवाही करतो त्या संदर्भाने.
सर, जर आम्ही जबाब दिले आणि त्यामध्ये जर आम्ही आरोपींची नावं पोलीस अधिकारी आणि आरोपी अधिकाऱ्यांमधील आहेत तर तुम्ही त्यांना कस्टडीमध्ये घेणार का चौकशीसाठी?
हा तपासाचा भाग आहे, हा मी तुम्हाला पब्लिकली उत्तर देणार नाही. तुम्ही केबिनमध्ये चला, चार पाच लोक मी ते सांगतो त्याच्यामध्ये.
सर तुम्ही मध्ये घेऊन काहीच करणार नाही, जाऊ द्या जाऊ द्या सर, तुम्ही मध्ये घेऊन
आपण निवेदन द्या मॅडम मला, मी निवेदन घेतो आपलं.
तीन तासात होती ती, तीन तासात.
काय
माझी प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर तीन तासाच्या आत तुषार दोशी रणजित निंबाळकरांना एक पत्र देतात की निंबाळकरांवर कुठलेही गुन्हे दाखल नाही. खरं तर तसं पत्र देता येत नाही डिपार्टमेंटला, पण तीन तासाच्या आत मिळतं सर. इथे कॅरेक्टर सर्टिफिकेट घ्यायला पंधरा दिवस लागतात, त्यांना तीन तासाच्या आत तुम्ही देता आणि एवढी सगळी माणसं इथं बसली आहेत, यांना मात्र तुम्ही एक शब्द सुद्धा देऊ शकत नाही. किती प्रॉब्लेम आहे सर. मी तुम्हाला लेखी सुद्धा मागितलं नाही, लक्षात घ्या, मी तुम्हाला लेखी सुद्धा मागितलं नाही, मी तुम्हाला अडकवलं नाही शब्दामध्ये. किती प्रॉब्लेम आहे सर तुमचा. बघा दादा, तुम्ही नखशिकांत रेकॉर्ड करा,
हे घेतो मॅडम, मी आपलं निवेदन घेतो. Thank you.
बसतो सर.
तुम्ही इथून हलणार आहात का?
नाही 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 डीवायएसपी साहेबांचा आम्ही सन्मान करतो.
डीवायएसपीने काय उत्तर दिले?
अडचण अशी आहे की आपण त्यांना साधा साधी मागणी आहे आमची. ते म्हणाले की एस आय टी वगैरे विषय माझ्या हातात नाही, मी समजू शकते त्यांच्या हातात नाही. ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही, मी समजू शकते. आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखोर उधळू शकतात, असा त्याचा दुसरा अर्थ झाला. ज्या अर्थी ते चौखोर उधळू शकतात ते आमदार खासदार आहेत म्हणून आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही. मी त्यांना असं म्हणते की सहा लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही? ते म्हणतात की तपास झाल्यावर. तपास कोण करणार तर ते करणार. माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाहीये. ज्या पद्धतीने आता डीवायएसपी साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता डीवायएसपी साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि डीवायएसपी साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन, नाही तर चाललो बघा मी. म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन, हे फार विशेष आहे. ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने. याचा अर्थ काय दहशत असू शकते. मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते, पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा. ते असं म्हणाले की सहा वाजता मी उत्तर सभा देणार आहे. मला एकच उत्तर पाहिजे. उत्तर द्यायचे का त्यांना? मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का? तुम्ही येणार आहात का इथं? या सहा लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर, रा माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रामराजे निंबाळकर, हे सगळे, या सगळ्याच लोकांनी यावं, एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं. तिकडे बसून उत्तरं देण्यापेक्षा शह काटशह, आम्ही काय इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही मदत मागायला आलोय, आम्हाला मदत पाहिजे आहे. विचार करा, हा जर ॲटिट्यूड अधिकाऱ्यांचा असेल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय म्हणणं हे ऐकतील. जर त्यांना असं वाटतंय की लोक थांबतील थांबतील आणि निघून जातील तर माझी लोकांना सुद्धा अडवणूक नाही. अगदी त्यांना वाटलं तर त्यांनी बिनधास्त घरी जावं, काही म्हणणं नाही. मी अगदी एकटी सुद्धा इथं बसून राहायला तयार आहे. पण जर त्यांना उत्तरच द्यायची नसतील आणि या सगळ्यांमध्ये तिकडे खुर्च्या मांडण्यापेक्षा इथं आमच्या शेजारी या आणि एका लेकीच्या न्यायाचा लढा आहे तो लढा लढण्यासाठी इकडे थांबा आणि ही सहा नावं कधी आरोपपत्रात येणार आहेत याचं उत्तर आम्हाला द्या.
डीवायएसपी साहेब असं
सुषमाताई, पोलीस संरक्षण मिळालं तर तुम्ही संध्याकाळच्या उत्तर सभेला हजर होणार का तुम्ही?
मला का पो- एक मिनिट थांबा, तुम्ही मला प्रश्न विचार. मला पोलीस संरक्षण का द्यायचंय ते सांगा. मारणार आहे कोणी? खून करणार आहे? मी मेले आईचं दूध पिलाव. पोलीस संरक्षणाचा काय विशेष आहे? मी पुन्हा पुन्हा सांगते, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही आव्हान प्रति आव्हान करायला आलो नाही. आम्ही म्हणतोय की तुम्ही न्यायाच्या भूमिकेत राहा, तुम्ही उलट आमची मदत करा असं आमचं म्हणणं आहे. आमची मदत करा. दोघांनाही म्हणतोय आम्ही. इथले जे दोन मोठे नेते आहेत, बीडच्या लोकांनी इथे येऊन बोलायची काय गरज आहे?
मदत माध्यमातून मागणार की मग थेट त्यांच्याकडे जाणार?
आता सध्या तर बसलोय की इथे. त्यांनी सहा वाजता, हे बघा ती मोठी, ऐका, ती मोठी माणसं आहेत, त्यांनी सहाचा वेळ म्हणल्यावर आपण आधीच कसं जायचं बरं?
मात्र आता फलटणमध्ये आलेला आहात,
हा, गरीब माणसाच्या घरी कधी पण
सहाला जाऊ.
ताई, ताई, घटनेच्या तिसऱ्या दिवशीच खासदार म्हटले होते की फास्टॅग कोर्टामध्ये हा खटला चालावा अशी आमची विनंती आहे शासनाला, असं ते म्हटले होते.
जाता येते, मोठ्या माणसाच्या घरी कसं जायचं? हम्म हम्म हम्म.
ते म्हटले ना आता की ते तर म्हणले आमची विनंती आहे, म्हणजे खासदार माजी खासदार.
अहो, फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये तुम्ही खटला चालवा, पण आरोपी तर पहिल्यांदा सुनिश्चित करा. तुमचे आरोपी सुनिश्चित झाले नाही तर शिक्षा कुणाला करायची? कदाचित बदने आणि बनकर या दोघांची नावं सांगून काही तपास गुमराह होतोय का?
ताई, ह्या घटनेला जेवढे बाकीचे तुम्ही जे आरोपींची नावं सांगितली तेवढेच अं, इतर इथला विरोधी पक्ष तेवढा जबाबदार नाहीये.
ऐका ना दादा, मी पुन्हा पुन्हा सांगते ना, मला त्या रणजित नायकाशी घेणं देणं आहे ना त्या रामराजेशी घेणं देणं आहे. आ तुम्ही दोघं काय कुस्त्या खेळायच्या त्या खेळानं आम्हाला कशाला मध्ये घेताय त्याच्यामध्ये? आम्हाला आमच्या लेकराला न्याय पाहिजे. राजकारण करण्यापेक्षा दोघं जण इथं या आणि आमच्या लेकराच्यासाठी एफ आय आर होण्यासाठी तुम्ही कशी मदत करणार आहात ते सांगा. तुमचे पॉलिटिकल स्कोअर आमच्या आडून सेट करू नका.
पीडित कुटुंब आहे.
ताई, सहा जण जे तुम्ही म्हणताय सह आरोपी करा, त्या त्यांची नावं पुन्हा एकदा तुम्ही सांगा माध्यमांसमोर.
Medical superintendent doctor Anshuman Dhumal, D Y S P Rahul Dhas, A P I Jaypatre, P S I Patil आणि दोन पी ए शिंदे आणि नागटिळक ही ती नावं आहेत.